शाळेच्या पहिल्या दिवशी प्राथमिक शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमांतर्गत विविध शालेय स्तरावर विविध उपक्रम राबवून नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी पुस्तक, गणवेशाचं वाटप करण्यात आलं. पहिल्याच दिवशी सुट्टीनंतर आलेल्या विद्यार्थ्यांचा शालेय परिसरात किलबिलाट पाहायला मिळाला.
पन्हाळा तालुक्यातील सर्व प्राथमिक शाळांमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम राबवण्यात आला. शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेमध्ये नव्यानं प्रवेशित होणाऱ्या बालकांचं गुलाबपुष्प देऊन तसेच लेझिम हलगी या पारंपरिक वाद्यामध्ये स्वागत करण्यात आलं. मोफत पाठ्यपुस्तके, गणेश वितरण, पोषण आहारामध्ये गोड पदार्थांचं वाटप करण्यात आलं. शाळेतील वर्गाची आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी यांनी शाळेस प्रथम दिनी प्रेरणादायी भेट दिली. त्यांनी शालेय कामकाज, शैक्षणिक गुणवत्ता आणि इतर सोयीसुविधांचा आढावा घेतला. काही शाळा वर्षभरासाठी दत्तक घेऊन भौतिक सुविधा, शैक्षणिक गुणवत्ता वृद्धीसाठी योगदान देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थांशी सुसंवाद साधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल याबाबत आवश्यक उपाययोजना राबविणार असल्याचं पालक लोकप्रतिनिधींनी सांगितलं.